नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण अश्विनी क्रिएशन या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण हे अशी नावाची नथ कशी करायची ते बघत आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला नवीन नवीन कशा व्हिडिओ बघायचे आहेत हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही अशी नावाची नथ आपण बनवणार आहोत. ते नाव आहे. पहिली मी नथ तुम्हाला मागच्या व्हिडिओ दाखवली होती, तर ही आता आपण अक्षय नावाची बनवूया. तर त्यासाठी ही तार लागते, जाडवाली तार लागते. ही आपण प्रेसची नथ बनवत आहोत. हे गोल्डन मणी लागतात आणि साहित्य सांगते, हे मोत्याचे मणी लागतात. त्यासाठी हे छोटे बारीक गोल्डन मणी लागतात. ही बाइंडिंगची तार, पातळ तार असते ती लागते ही. आणि हे ग्रीन आणि रेड कलरचे हे दोन मणी. तर आपण चला आता ही तार बनवायला सुरुवात करूया. तर ही तार जाडमध्ये तार घ्यायची आणि ती पहिली जी आपण प्रेसच्या नथसाठी वापरतो तेवढीच घ्यायची बोटाला मोजून आणि तिथे ती कट करायची. आणि ती तिथे कट करायची आणि तेवढी हाताला मी अगोदर दाखवली होती तेवढी मोजून घ्यायची. त्यानंतर ही आपली बाइंडिंगची जी तार आहे, पातळ तार, ती घ्यायची आणि ती इथे त्याला ते हुक करून, जे पहिल्या व्हिडिओ दाखवले मी एक व्हिडिओ केली त्यामध्ये जाऊन बघा, त्यात डिटेलमध्ये दिले सगळी माहिती. त्यात ते हुक कसं बनवायचं ते पण दिले. वेळेअभावी मी ही व्हिडिओ थोडी शॉर्टमध्ये करत आहे. तर हे असं त्याला हे करून घ्यायचं आणि ती तार प्रेस पॅक करून घ्यायची आणि हे गोल्डन मणी त्यात 6 ओवून घ्यायचे. हे 6 मणी ओवून घ्यायचे आणि त्या असे 6 मणी ओवून घ्यायचे हे. आणि त्यात हा रेड कलरचा मणी टाकायचा, जाड तारेमध्ये रेड कलरचा मणी टाकायचा त्यामध्ये आणि ते तिथं पॅक करून घ्यायचं. दोन वेढे घालायचे, 2 वेळा गुंडाळायचा आणि हे असा रेड मणी त्या तारेमध्ये टाकायचा आणि ते गोल फिरवून हे असं पॅक करून घ्यायचं तिथं. आणि त्याच्यावर आपल्याला आता स्टार बनवायचा आहे. तर ते तिथं हुकाच्या इथं जो आपला प्रेस आहे तिथं पॅक करून घ्यायची तार 2 वेळा गुंडाळून आणि गाठी 2 द्यायच्या, म्हणजे ते पॅक होऊन जातं तिथं. आणि त्यानंतर ना आपण स्टार बनवून घेऊया. तर स्टार कसा बनवायचा हे पण मी मागच्या व्हिडिओ तुम्हाला एका सांगितलेलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. 2 मण्यांच्या वरून हे वर ती पातळ तार घ्यायची आणि व्ही आकारामध्ये करायचं. मग त्यानंतर ना ते स्टार बरोबर होतो तयार.
आणि खाली घेऊन बॅक साईडून खाली घेऊन ते तिथं पॅक करून घ्यायचं. हे असं म्हणजे ते हलत नाही काय नाही, असा स्टार बनवून घ्यायचा. त्यानंतर आता आपल्याला हलत नाही काय नाही. त्यानंतर आपल्याला आता हे नाव तिथे जॉईन करायचं. तर नाव कसं जॉईन करायचं हे मी सांगते. तर ते नाव तिथं तारेवर धरायचं आणि नावाचा जो आकार आहे तो त्या आकारातच ते खालची जी जाड तार आहे ती प्रेस करून घ्यायची, त्याचा आकार तिला द्यायचा. आणि हे नाव रेडियममध्ये आपल्याला बनवून मिळते बाहेर. ह्या नावासाठीच खूप किंमत, नथीची ह्या किंमत असते. हे नाव आपल्याला बाहेरून बनवून घ्यावं लागतं, त्यामुळे ह्या तारेची खूप किंमत आहे. ह्या नावाचा जो आकार आहे तोच त्या तारेला पण द्यायचा आणि त्यामध्ये जी पातळ तार आहे ती अशी धरायचं आणि ते असे गुंडळून गुंडळून त्यात हे करून घ्यायचं. त्याला वेढे टाकायचे, आतून काढायचं, नावाला आतून होल असतात तिथून काढायचं. आता ह्या यला कसा आतून होल आहे ते तिथून काढायचे आणि वरती त्या जाड तारेला पॅक करून घ्यायची ती तार. त्यानंतर हे असं नाव पॅक होतं. आता आपण खालचा शेप बनवूया, मोत्याचे मणी. आता हे नाव झालं, पॅक झालं इथं. त्यानंतर आता हे खालचा शेप बनवूया, मोत्याचे मणी लावायचे. तर मोत्याचे मणी आपल्याला 6 लागतील, त्या ओवून घ्यायचे, पण आपण त्याला वरून गोल्डन मणी लावायचे आहेत, त्यामुळे मोत्याचा मणी एक ओवून घ्यायचा आणि त्यानंतर लगेच त्याला त्याच्यावरच गोल्डन मणी छोटा एक ओवून घ्यायचा. हा असा मोत्याचा घ्यायचा मणी, त्यानंतर एक छोटा गोल्डन मणी घ्यायचा हा असावाला, आणि तो त्याच्यावरूनच लगेच ओवून घ्यायचा आणि तार फिरवून ती मोत्याच्या मण्यातून बाहेर काढायची परत एकदा आणि ते तिथं आवळून घ्यायचं. हे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवले आहे, तर त्यासाठी तुम्हाला मागची जे पार्ट 5मध्ये केले ती वेळेअभावी आपल्याला जास्त व्हिडिओ मोठी बनवता येत नाही, त्यामुळे मी हे शॉर्टमध्ये दाखवत आहे. हे असं गोल त्याला आपल्याला 6 मणी मोत्याचे आणि 6 मणी हे करून घ्यायचा आणि तो ग्रीन मणीमध्ये ठेवायचा आणि गोल फिरेल असं मोत्याचे मणी ते करून घ्यायचं. हे असं करून घ्यायचं आणि ते तिथं पॅक करून घ्यायचं पूर्ण. आणि ह्याला पण आपल्याला स्टार बनवायचा आहे, म्हणजे ती जे मोत्याचे मणी आहेत ते एकदम तारेसोबत पॅक होऊन जातील. हे असं व्ही आकारामध्ये आपल्याला हे स्टार बनवून घ्यायचा असतो. तर वरून जे दोन मणी असतात तिथून मोत्याचे दोन मणी तिथून वळून घ्यायचं आणि त्याच व्ही आकारामध्ये एका साईडून झालं की दुसऱ्या साईडला असा आकार करून घ्यायचा आणि ते पॅक करून घ्यायचं.
सर मागं सरक आता.
हे पॅक करून झाल्यानंतर ना आपल्याला आता प्रेसची तर ही तार आहे ती जिथं आपला अगोदरचा प्रेस आहे ती त्याच्या थोडीशी वरती घ्यायची आणि ती त्या तार कट करायची आणि एक वेढा द्यायचा आणि गोल फिरवून घ्यायचं. त्या त्या पहिल्या प्रेसच्या बरोबर समोर आलं पाहिजे ते. आणि हा असा जरा त्याला वाकून घ्यायचं, मग हा प्रेस बरोबर बसतो त्याच्यात. हे अशी झाली आपली तयार नथ. तर ही नथ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या अश्विनी क्रिएशन या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कशा व्हिडिओ बघायच्या आहेत, कोणती नथ बनवायची हे मला कमेंट करून सांगा.